दक्षिण सोलापूरमधील भाजपचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी जुळे सोलापूर आणि हद्दवाढ भागात कॉर्नर सभा घेतली. यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी जुळे सोलापूर परिसरात आणि हद्दवाढ भागातील अन्य ठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या. यावेळी बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, मी गेल्या दहा वर्षात केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावरच माझा विजय निश्चित आहे. बहुमतांनी तिसऱ्यांदा निवडून देण्यासाठी मतदानाच्या रूपानं सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा, असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी सैफुल परिसरातील ओम गर्जना चौक येथील कॉर्नर सभेत केलं.
राज्यात जसा बदल केला तसा इथं सुद्धा बदल केला. दोन हजार एकोणीसला परत राज्यात सत्ता कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आपण आणि परत एकदा इथं सुद्धा आपण माझ्यासारख्याला संधी सेवा करण्याची दिली आणि या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये सेवा दिली असताना सुद्धा मधल्या अडीच वर्षामध्ये आपण जरी आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेनं राज्यामध्ये युती सरकारला कौल दिला असताना सुद्धा थोडासा विचार बदलून उबाठाने शरद पवार काँग्रेस असेल किंवा काँग्रेस दोन्हीकडे घेऊन सरकार बदल केला आणि अडीच वर्ष थोडा त्रास झाला आपल्याला, पण गेल्या सात वर्षापासून सत्तेत असतानाही आणि सत्तेत नसतानाही या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला.
यावेळी संजवाडच्या सरपंच सुजाता सुतार, अर्चना जमादार, निलिमा शितोळे, माजी नगरसेविका संगीता जाधव, विशाल गायकवाड, श्याम धुरी, विकास तंबाके, महेश देवकर, शिवराज सरतापे, बाजीराव बुळगुंडे, भाऊसाहेब सुतार, संदीप हेसे, आनंद बिराजदार, भीमा जमादार, सिद्धलिंगप्पा मसुती, भीमाशंकर भीमदे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.